अलीकडेच तामिळनाडू येथील सापडलेल्या शिवमंदिर आणि शिलालेखाबद्दल परीक्षेसाठी I M P one liner points. Tamil Nadu येथील मेल्लूर तालुक्यातील उदमपट्टी गावात सापडलेल्या शिवमंदिरावर मारवर्मन सुंदर पांड्य राज्याच्या कारकिर्दीतील शिलालेख आढळून आले आहेत. हे मंदिर उत्तर पांड्य काळातील आठशे वर्षे जुने शिवमंदिर आहे. हे मंदिर बाराशे सतरा ते बाराशे अठरामध्ये मारवर्मन सुंदर पांड्याच्या कारकिर्दीत बांधले गेले असून थेन्नावरीश्वरम नावाचे हे मंदिर भगवान शिव यांना समर्पित आहे. थेन्नावन हे पांड्यांनी वापरलेले एक शीर्षक आहे, जे असे दर्शवते की मंदिराला राजेशाही पाठिंबा होता. या जागेवरील शिलालेख त्या काळातील सामाजिक आर्थिक परिस्थितीही दर्शवतात. टॉपिकच्या पूर्ण माहितीसाठी या लिंकवरती क्लिक करा आणि T C S nine या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.